अहमदपूर शहराच्या माजी नगराध्यक्षा श्रीमती सरस्वतीताई कांबळे, विश्वासराव कांबळे, जीवनराव गायकवाड, आसिफभाई पठाण यांच्या नेतृत्वात सर्वे नंबर दोनशे एकोणऐंशीमधील इंदिरानगरच्या रहिवासी असलेल्या अतिक्रमणधारकांना कबालनामे देण्या देण्यात यावेत यासाठी तहसीलदार पांघरकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय दलित पॅन्थरचे जिल्हा मार्गदर्शक विश्वासराव कांबळे, जीवनराव गायकवाड, आसिफ पठाण, सत्तार शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र शासनाच्या पंधरा ऑगस्ट ते दोन ऑक्टोबरच्या पंचसूत्री कार्यक्रमात घरकुल करून वास्तव्यास असणाऱ्या रहिवाशांना कबालनामे वाटप करण्यात येणार असल्याने या रहिवाशांनाही कबालनामे देण्यात यावे असे या निवेदनात नमूद करण्यात आले असून भादप पॅन्थरचे विश्वास कांबळे व माजी नगराध्यक्षा काय म्हणत आहेत हे आपण त्यांच्या प्रत्यक्ष मुलाखतीतच पाहूया.
तुमच्या गायरान असेल, गायरान जमिनी असतील, ते तुमचे अतिक्रमण त्यामध्ये असतील, ते तुम्हाला या ठिकाणी शासनातर्फे नावावर करून देण्यासाठी या पंचसूत्री कार्यक्रमानुसार या ठिकाणी आम्ही अंतर्गत कार्यक्रम राबवित आहोत, असे तिने आम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे इथं कसलीही प्रसिद्धी नसताना, शासनाने कसलीही प्रसिद्धी करत नसताना या ठिकाणी आमच्या दलित पॅंथरच्या माध्यमातून मावलगाव असेल, लेंडीगाव असेल, सिंदगी असेल आणि आम्ही मॅडमलाही बोलून घेतलं आमच्या ऑफिसला आणि सांगितलं की मॅडम, तुमच्या हातावर बरेच या ठिकाणी कबालनामाचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, ते सुद्धा तुम्ही दाखल करावं. या आमच्या या विनंतीला या ठिकाणी समाजाचं कार्य म्हणून आमचे खरोखरच या ठिकाणी कबालाचा प्रश्न प्रलंबित आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. जवळजवळ आमच्या हातावर जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांनी आतापर्यंत शेतीचे प्रकरण या ठिकाणी दाखल केलेले आहेत आणि मॅडमच्या हातावर आज या ठिकाणी दोन अडीचशे लोकांचे कबालनाम्याचे प्रश्न या ठिकाणी दाखल होत.
मी माजी नगराध्यक्षा सरस्वती कांबळे. बऱ्याच दिवसापासून मी इंदिरानगरसाठी झटत लढत राहिले आणि बऱ्याच वेळेस निवेदन देऊन देखील मी आतापर्यंत थकून गेले होते. परंतु मला काल असाच बोलल्याप्रमाणे विश्वास भाऊ कांबळेने आणि संजय भाऊ कांबळेने मला थोडस मार्गदर्शन केले आणि पंचसूत्री कार्यक्रम या कार्यक्रमाअंतर्गत घरकुलचे कबालनामे देण्यात येणार आहेत. मॅडम, त्यांचा जाऊन तुम्ही घराचा फोटो, आधार कार्ड जमा करा आणि आजच्या आज दाखल करा. मी तर बरेच वेळेस पासून निवेदन दिले, मग माझ्याकडे त्याचे रिसोड वगैरे आहेत, ते तुम्हाला द्यायचे असेल तर देऊ शकते मी. तर लोकांचे घराचे मी नगराध्यक्ष असताना मी स्वतः नगरपालिकेमध्ये ठराव पण काढायचा असला तर ठराव पण काढू शकता. पंधरा बाय तीसचे जे लोक येडे वाकडे बसलेले होते, एकाच्या घरात सोयरा गेला दुसऱ्याच्या घरात जात होता, मार खाऊन ते सोयरा घरला जात होता, पण कुणाचं घर सापडत नव्हतं. अशी परिस्थिती इंदिरानगरमध्ये झोपडपट्टीमध्ये होती. त्या लोकांना ठराव घेऊन त्या लोकांचे पंधरा बाय तीसचे घर वाटप केलेले आहेत.
वाटप करून पंधरा वर्ष सोळा वर्ष होऊ लागले तर परंतु आतापर्यंत त्यांना कबालनामा मिळालेला नाही. घर घरपट्टी वगैरे नळपट्टी मी नळाचं काम करून दिलेलं आहे, लाईटचं काम करून दिलेलं आहे, रोडचं काम तिथं केलेलं दिलेलं आहे. परंतु घरपट्टी काही लोकांना भरली असेल, नाही भरली असेल, त्या लोकांना बी मी भरायला सगळं पूर्ण घरपट्टी वगैरे भरून घेण्यास मी सांगणार आहे. आणि ह्या पंचसूत्र कार्यक्रमा अंतर्गत आताच मॅडमला तहसीलदार मॅडम पांगरेकर मॅडमला भेटलो आणि त्यांना ते दाखवल्या दाखवल्या ते कार्यक्रम संपलेला आहे म्हणल्या. तरी पण माझं निवेदन वाचल्या वाचल्या त्यांना काय म्हणलं, नाही नाही मॅडम, हे घरकुलचा कबालनाम्याचा जर प्रश्न असेल तर तुमचा प्रस्ताव घेऊन या, तुमचे किती लोक आहेत तेवढे घेऊन या. आणि मी आजच्या आज आजच्या आज नगरपालिकेला पत्र काढून शिवला पत्र काढायला लावून या लोकांचा मार्ग मार्ग व्यवस्थित मी हँडल करू शकते असे मला त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की या माननीय तहसीलदार मॅडम खरंच कर्तव्यदक्ष आहेत असं मला वाटतं. आणि त्यांना नगरपालिकेला आजच्या आज पत्र काढ काढावं आणि काढून देऊन या लोकांचे प्रश्न सोडवावं अशी मी त्यांना विनंती केली.